नमस्कार मित्रांनो, बिनजोडचा बादशाह मथुर हा आपल्याला आता येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? तीन फेऱ्याचं मैदान का बिनजोडचं मैदान हे आपण आपल्या या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकन म्हणजेच घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे, चौधरवाडी बारामती पुणे या ठिकाणी भव्य असं अजितदादा केसरी हे मैदान पार पडलं होतं. या मैदानामध्येही आपला आवडता बिनजोडचा बादशाह मथुर हा पळायला आलेला नव्हता. त्याच्यामुळे मित्रांनो, बरेच मथुर चाहते किंवा मथुरचे प्रेमी जे असतील ते बरेच जण विचारत असतात की मथुर आता आपल्याला येणाऱ्या कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. श्री ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान मौजे कदमवाडी निमसोड तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिव्य ओपन bailgada sharyat वार मंगळवार दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो हे ऐतिहासिक असं आणि जुन्या परंपरेचं कदमवाडीकरांचं ओपन bailgada sharyat मैदान तेरा तारखेला मित्रांनो होणार आहे. हे मैदान हिंदकेसरी म्हणून संबोधलं जातं. त्याचबरोबर मित्रांनो, स्वातंत्र्य दिनानिमित्त मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भव्य बिनजोडचे मैदान मौजे मोरगाव जेजुरी रोड आंबी फाटी या ठिकाणी मित्रांनो होणार आहे. कैलासवासी पंढरीशेठ फडके, कैलासवासी रणजित निंबाळकर सर व कैलासवासी किशोर तात्या पाटील यांची आठवण म्हणून मित्रांनो हे भव्य असं बिनजोडचं मैदान आयोजित करण्यात आलेलं आहे. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना मुंबई ठाणे रायगड पालघर यांच्या सहकार्याने हे बिनजोड मैदान मित्रांनो पार पडणार आहे. मित्रांनो, भव्य बिनजोड मैदान आणि कदमवाडीचे हिंदकेसरी मैदान मित्रांनो ही दोन्ही मैदानं मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या एकाच दिवशी होणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपला आवडता बिनजोडचा बादशाह मथुर हा कोणत्या मैदानामध्ये पळणार, बिनजोड मैदान की कदमवाडीचं हिंदकेसरीचं मैदान? मित्रांनो, मथुर बैलाचे मालक राहुलभाई पाटील आणि सर्जा बैलाचे मालक कैलासवासी रणजित निंबाळकर सर या दोघांच्यामधील नातं तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण हा संपूर्ण bailgada क्षेत्र आणि संपूर्ण महाराष्ट्राला यांच्या नात्यासंबंधामध्ये सगळ्यांनाच माहीत आहे. राहुलभाई पाटील यांचा स्वभाव तर तुम्हाला माहीतच आहे. मित्रांनो, राहुलभाई पाटील यांनी याच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण आणि मोठा असा निर्णय मथुर संदर्भात त्यांनी घेतलेला आहे. तुम्ही हा पडलेला बॅनर तर मित्रांनो शंभर टक्के पाहिलेला असेल. बिनजोड कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण उजव्या साईडने रक्कम बावीस गोंडे, बावीस बादल्या आणि बावीस बोकड अशी तेरा तारखेच्या बिनजोडच्या बा आंबी फाटी येथे होणाऱ्या मैदानासाठी हा मथुरचा बिनजोडसाठीचा बॅनर मित्रांनो सोडण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर आता समजलंच असेल, रणजित निंबाळकर सर यांच्या आठवणी आठवण म्हणून ज्या ठिकाणी हे आंबी आठ फाटीवरती मैदान घेण्यात येणार आहे बिनजोडचं, या मैदानावरती आपला मथुर हा मित्रांनो शंभर टक्के पळायला जाणार आहे. मथुर हा कदमवाडीच्या हिंदकेसरी मैदानावरती मित्रांनो येणार नाही आहे, तर तो बिनजोड मैदानामध्ये पळण्यासाठी जाणार आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, या घाटावरती बैलगाडी क्षेत्रामध्ये एकच असा माणूस होता की जो बिनजोडसाठी अतिउत्साही आणि प्रयत्नशील असायचा, ते म्हणजे कैलासवासी रणजित निंबाळकर सर. तर मित्रांनो, निंबाळकर सर आणि राहुलभाई यांची दोस्ती कशी होती आणि काय होती हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळेच मित्रांनो, राहुलभाई पाटील यांनी हा मोठा निर्णय घेतलेला आहे की नेम कदमवाडी इथं होणाऱ्या या हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर न पळता रणजित निंबाळकर यांच्या यांच्या आठवणीसाठी घेण्यात येणाऱ्या बिनजोड मैदानामध्ये आपला मथुर शंभर टक्के मित्रांनो पळण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.